नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता या दिवशी फिक्स शेतकऱ्यांच्या खात्यात होय, प्रति शेतकरी 2000 रुपये. त्याआधी तुम्हाला पहिल्यापासून ते शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीची सुरुवात केव्हा झाली आणि पहिला हप्ता केव्हा मिळाला आणि त्याच्यानंतर दुसरा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता 12,000 रुपयाचा सन्मान निधी मिळणार आहे. तर प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य सरकारची भर. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना प्रतिवर्ष म्हणजे शेतकरी प्रतिवर्ष 6,000 रुपये राज्य सरकार देणार आहे. केंद्राचे 6,000 आणि राज्याचे 6,000 असे 12,000 रुपये प्रतिवर्ष मिळणार असल्याची घोषणा जाहीर झाली होती. तर 1.15 कोटी शेतकरी कुटुंबांना याचा लाभसुद्धा मिळणार आहे आणि या ठिकाणी 69,000 कोटी रुपयाचा भार राज्य सरकार उचलणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. आता पहिला हप्ता केव्हा मिळाला ते पाहू. तर पंतप्रधानाच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधीचा शुभारंभ झाला. हा हप्ता ऑक्टोबरमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. तर सुमारे 86 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभसुद्धा देण्यात आलेला आहे. आता या योजनेसाठी 6,900 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. आता त्यातील 1,712 कोटी रुपयाचा पहिला हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते लाभार्थ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा करण्यात आले होते. हा हप्ता मिळाला होता पहिला हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये. आता पुढे दुसरा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण पाहूया. आता या ठिकाणी तुम्हाला ही माहिती समजून घ्यावी लागणार आहे. मध्यंतरी शासनाचा नमो शेतकरीचा GR आला होता. त्या GRमध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे. निधी वितरणाची कार्यपद्धती. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या PM किसान योजनेनुसार खालील वेळापत्रकानुसार लाभपात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर थेट हस्तांतरितद्वारे मार्फत वितरित करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये लिहिलेलं आहे, पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै 2000 रुपये, दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर 2000 रुपये आणि तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च 2000 रुपये. म्हणजे 4-4 महिन्यानंतर हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. आता पहिला हप्ता ऑक्टोबर 2023 रोजी नमो शेतकरीचा हा हप्ता मिळाला होता. तर दुसरा हप्ता आता मिळण्याची शक्यता आहे फेब्रुवारी 2024, म्हणजे याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती शेवटच्या आठवड्यात हा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि तिसरा हप्ता जूनच्या दरम्यान म्हणजे जून 2024च्या दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे.
आता अद्याप ज्या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळाला नाही तर त्यांना या गोष्टी पूर्ण कराव्या लागणार आहेत. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मे अखेरपर्यंत मिळणार असं सांगण्यात आलेलं होतं, पण हा हप्ता मिळाला होता ऑक्टोबर 2023 रोजी. आता ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नाही तर त्यांनी eKYC पूर्ण करून घ्यावण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता लाभ घेण्यासाठी पात्रता आहे शेतकरी प्राप्ती करदाते, सरकारी नोकरदार, लोकप्रतिनिधी नसावा. 1/2/2019 पूर्वी ज्याच्या नावे शेतजमीन आहे तेच योजनेसाठी पात्र राहतील. आणि PM किसान सन्मान निधीचा हप्ता ज्या बँक खात्यावर जमा होतो ते बँक खाते आधार नंबर आणि मोबाईल नंबरशी लिंक करणं या ठिकाणी बंधनकारक असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.